लाखो भाविक आतुरतेने वाट पाहणाऱ्या बाप्पाचे आगमन लवकरच होत आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील ठिकठिकाणी गणपती बाप्पाच्या कामाची लगबग सुरू आहे. पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट.
काही दिवसांवरच येऊन ठेपलेल्या गणेश उत्सवानिमित्त कोल्हापुरातील शाहूपुरी येथील कुंभार बांधवांची गेल्या काही दिवसांपासून गणेश मूर्ती बनवण्याची लगबग सुरू आहे. शाहूपुरीतील कुंभार गल्लीमध्ये अनेक जण कित्येक वर्ष गणेश मूर्ती घडवण्याचे काम करत आहेत. सर्व कुंभार कुटुंबीय बाप्पाच्या मूर्ती बनवण्यामध्ये गुंतलेले असून सध्या गणेश मूर्ती बनवून त्यांना रंग देण्याचे काम अर्ध्याहून अधिक पूर्णत्वास आलेले आहे. अशातच आता जिल्ह्यांसह शहरात पावसाने जोर धरला असून नद्यांच्या पाणी पातळ्यांमध्ये वाढ होत आहे. तसंच शाहूपुरीतील ओढा पाण्याने तुडुंब भरला असून बहुतांश कुंभारांची ओढ्याच्या आजूबाजूला घरे आहेत. येथे राहणाऱ्या कुंभारांनी या ओढ्यातून बाहेर पडणाऱ्या पुराच्या पाण्याची धास्ती घेतली आहे. एकीकडे गणपतीच्या कामाची लगबग आणि दुसरीकडे ओढ्यातून कधीही पाणी बाहेर पडण्याची शक्यता या चिंतेत सर्व कुंभार असून पुराचे पाणी आले की कुंभार समाजाला गणेश मूर्तीचे काम थोडे थांबवावे लागते आणि स्थलांतरित व्हावे लागते. त्यामुळे पुराचे पाणी येण्याअगोदरच जमेल तितके जास्त गणपतीचे काम पूर्णत्वाकडे नेण्यासाठी त्यांचा कल दिसून येत आहे.
शाहूपुरी कुंभार गल्लीत राहायला आहे आम्ही. म्हणजे आमचा परिसर शाहूपुरी कुंभार गल्ली येतो आहे. रिलायन्स मॉलच्या मागं ओढ्याच्या शेजारीच आमची घर आहेत. आमचं मूर्त्यांचं काम हे प्रतिवर्षी गणपती सीझनच्या दोन महिन्याआधी एकदम फास्ट असतं आहे, चालू असतं आहे. ह्या दरम्यानच बरोबर महापुराची शक्यता असत्या. जुलै आणि ऑगस्ट ह्या दोन महिन्यात पा पावसाचं प्रमाण जास्त असते. त्याचवेळी पुराच्या पाण्याची शक्यता भरपूर असत्या. आणि आमचा सण हा जुलै अखेर, म्हणजे गणपतीचा जो सण आहे तो जुलै अखेर, ऑगस्ट अखेर आणि सप्टेंबरची सुरुवात असा हा गणपतीचा सण असतो आहे. आणि त्याच्या आधी दोन महिने आमचं काम चालू असतं आहे आणि त्याच दरम्यान ह्या पुराची धांदल असते. त्यामुळं काय होतं आहे की नक्की आमचं कामाची घाई भरपूर आणि पुराची पण घाई त्याच वेळी असते. आता काल मुसळधार पाऊस झाला दोन तीन तास कंटिन्यू, त्यावेळी नाल्यातून पाणी वर येण्याची शक्यता होती आणि ह्या गणपती मूर्ती कामाला जागा भरपूर लागत्या, कारण ह्या मूर्ती एकामेकावर कशासुद्धा रचून चालत नाहीत. अगदी व्यवस्थित रीतीने त्या सगळ्या जपून ठेवाव्या लागतात. बनवायला फार आधीच पाच सहा महिने चालू असते, त्याला वेळ पण भरपूर आहे, व्याप पण भरपूर आहे आणि खूप नाजूक काम आहे ते. त्यामुळे ते ओबडधोबड कसंसुद्धा उचलून चालत नाही. एकदा ठेवले की ते परत परत तिला हात लावून चालत नाही. आणि विशेष म्हणजे काल कालच्यापेक्षा एकोणीस एकवीस साली जे काही पुराचं पाणी आलं होतं त्यावेळी मूर्तींची नुकसानी भरपूर मोठ्या प्रमाणात झालेली होती. आमची तर झालीच होती, पण आजूबाजूच्या लोकांची, शेजाऱ्यांची भरपूर जणांची झालेली होती. अन्नधान्यापासून सगळी नुकसानी झालेली होती.
आणि आता सगळी मूर्त्यांची कामं आता लोकांची थोडी आटपलेली आहेत, थोडी आटपायची आहेत, कोणाचं अजून चालू व्हायचं आहे, कोणाकोणाचं चालू करून पूर्ण व्हायला आलं आहे. आणि आता ही सगळी मालं सगळी तयार असताना ही सगळी मालं एका जागेला रच रचून ठेवलेली असतात. प्रत्येकजण काही व्यक्ती दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावरती तयार केलीपासून वर नेऊन ठेवत नाहीत, कारण की ज्यावेळी कस्टमर येते त्यावेळी त्या सगळ्या मूर्त्या त्या ठिकाणी म्हणजे कस्टमरला दाखवून त्यांचं सेल करायचं असतोय. त्यामुळे ते दुसऱ्या मजल्यावर तिसऱ्या मजल्यावर नेऊन ठेवून चालत नाहीत. आणि एकदा मालच ज्या ठिकाणी आपण ठेवतोय त्या ठिकाणाहून ते परत माल हलवायचा पुराचं पाणी आल्यानंतर म्हणजे तितकं सोपं नसतंय, ते मालाची मोडतोड होत्या. म्हणजे हे असं सगळं आहे. नाल्यातून पाणी वर यायचं म्हण नाल्यातून ज्या वेळेला पाणी वर येणार त्यावेळी आमचा सीझन अगदी मधल्या ह्याच्यावर असतोय, मधल्या टप्प्यात असतोय, आणि त्याच वेळी हे पुराचं पाणी येतंय. आणि गणपतीच्या मूर्त्यांचं काम असं आहे की ते काम एकदा करायला चालू केलं की थांबून चालत नाही. थांबलं की मग पुढचं सगळं आमचं मग काम विस्कटून जातंय, कुठलंच काम आमचं पूर्ण होत नाही मग.